अनेकदा आपण सणासुदीला गोल कांदा भजी तर कधी खेकडा भजी करतो. त्याऐवजी जर थोडासा बदल म्हणून असे छोट्या आकाराचे बटाटे वडे बनवले तर अशा बनवलेल्या बटाट्या वड्यांवर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीने ताव मारतील. त्यासाठी असे मिनी बटाटे वडे कसे बनवायचे ते पाहूया. मिनी बटाटे वडे करण्यासाठी मी येथे चार बटाटे घेतले आहेत आणि ते स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता या कुकरच्या भांड्यामध्ये मी थोडेसे पाणी ओतून घेत आहे. येथे आपल्याला जास्त पाणी ओतायचे नाहीये. तुम्ही पाहू शकता मी थोडेसे अर्धा ग्लास पाणी याच्यामध्ये ओतलेले आहे. आता यावरती मी एक प्लेट ठेवून देत आहे आणि आता हे बटाटे मी कुकरमध्ये ठेवून उकडून घेणार आहे. आता या कुकरच्या तळाला मी पाणी टाकून घेतले आहे. आता हे भांडे मी या कुकरमध्ये ठेवून हे बटाटे उकडून घेणार आहे. कुकरचे झाकण लावून या कुकरच्या मी मीडियम गॅस फ्लेमवरती चार आणि लो गॅस फ्लेमवरती दोन शिट्ट्या करून घेणार आहे. एकीकडे कुकरचे प्रेशर जाते तोपर्यंत आपण या बटाटे वड्यासाठी जी भाजी बनवणार आहोत त्यासाठी एक वाटण करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी येथे दीड इंच आलं त्याचे तुकडे करून घेतले आहेत, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेत आहे. तसेच सात आठ हिरव्या मिरच्या त्याचे देखील मी तुकडे करून घेतले आहेत आणि येथे चौदा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या मी सोलून घेतल्या आहेत, त्या देखील या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेत आहे. आता हे सर्व वाटण आपल्याला पाणी न टाकता वाटून घ्यायचे आहे. हे अशा पद्धतीने मी हे सर्व वाटण पाणी न टाकता वाटून घेतले आहे. बटाटे वडे बनवण्यासाठी आपल्याला एक बॅटर बनवून घ्यायचे आहे. त्यासाठी या कपाच्या मापाने मी दोन कप हरभरा डाळीचे पीठ या पातेल्यामध्ये घेतले आहे. आता या पिठामध्ये पाव टीस्पून हळद, एक छोटा चमचा लाल तिखट, चिमूटभर खायचा सोडा, चवीनुसार मीठ. पाणी न टाकता हे सर्व कोरडे मसाले पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आता या पिठामध्ये मी एक टेबलस्पून तेल गरम करून घेतले आहे आणि ते मी या पिठावरती टाकून घेत आहे. मिक्स करून घेऊ. आता या पिठामध्ये आपण थोडे थोडे करून पाणी टाकून या वड्यांसाठीचे जे बॅटर आहे ते बनवून घेणार आहोत. पण पाणी मात्र थोडे थोडे करून टाकायचे आहे, एकदम पाणी टाकू नका. एकदम पाणी टाकलं तर या पिठाच्या गुठळ्या होतील. हे अशा प्रकारे सतत एकाच दिशेने हे असं पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे. मी अशा पद्धतीने हे पीठ विस्करच्या साहाय्याने पाच मिनिटं फेटून घेणार आहे. हे पीठ मी पाच मिनिटं सलग फेटून अशा कन्सिस्टन्सीमध्ये तयार करून घेतले आहे. आता या पातेल्यावरती मी झाकण ठेवून हे बाजूला ठेवून देत आहे. आता हे बटाटे व्यवस्थित उकडले आहेत. आपण आता याची सालं काढून घेऊ.
हे अशा पद्धतीने सर्व बटाटे मी सोलून घेतले आहेत आणि बटाट्यांचे तुकडे करून घेत आहे. मी हे अशा पद्धतीने सर्व उकडलेल्या बटाट्यांचे तुकडे करून घेतले आहेत. ते सर्व या परातीमध्ये मी काढून घेत आहे. तसेच मी इथे थोडी कढीपत्त्याची पानं घेतली आहेत आणि ती स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि आता हे अशा पद्धतीने मी ती बारीक चिरून घेणार आहे. काही वेळेस जर अख्खा कढीपत्ता वापरला तर तो बटाटे वडे बनवताना बाजूला काढून टाकला जातो, परंतु अशा पद्धतीने जर तुम्ही बारीक कढीपत्ता चिरला तर तो खाल्ला देखील जातो. तसेच कढीपत्ता बाजूला काढत बसण्याचा आपला वेळ असतो. आता हे उकडलेले बटाट्याचे तुकडे मी या स्मॅशरने हे अशा पद्धतीने स्मॅश करून घेत आहे. हे बटाट्याचे तुकडे आपल्याला खूपच स्मॅश करायचे नाहीयेत, थोडेसे बटाट्याचे चंक्स राहतील इतपतच आपल्याला हे स्मॅश करून घ्यायचं आहे. येथे मी थोड्याशा कवळ्या मिरच्या घेतल्या आहेत आणि त्या धुवून घेतल्या आहेत. आता मी त्याला हे असे मध्यभागी चीर देऊन घेत आहे आणि आपण त्या वडे तळण्याच्या पूर्वी तळून घेणार आहोत आणि ह्या हिरव्या मिरच्या आपण शेवटी गार्निशिंगसाठी वापरणार आहोत. आता याला चीर देऊन घेण्याचे कारण म्हणजे अख्ख्या जर आपण मिरच्या गरम तेलामध्ये तळायला गेलो तर ते काही काही वेळेस त्याचे बी फुटून अंगावर उडण्याची शक्यता असते. त्यामुळे ह्या हिरव्या मिरच्यांना जर आपण असे चीर देऊन घेतलं तर त्या गरम तेलामध्ये त्याचे बी उडत नाही, त्यामुळे ही अशी मी चीर देऊन घेत आहे. मी इथे तीन टेबलस्पून तेल गरम करायला ठेवले आहे. येथे अर्धा टीस्पून मोहरी, मोहरी तडतडली आहे. आता यामध्ये चिमूटभर हिंग, आलं लसूण मिरचीचे जे वाटण केले आहे ते मी यामध्ये टाकून घेत आहे. मिक्स करून घेऊ. याच सोबत मी बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता देखील टाकून घेत आहे. एक ते दोन मिनिटं याचा कच्चेपणा जाईपर्यंत हे मिश्रण आपण परतून घेणार आहोत. दोन मिनिटं झाले आहेत. आता यामध्ये पाव टीस्पून हळद टाकून घेऊ. हळद व्यवस्थित परतून घेऊ आणि इथे मी गॅस बंद करून टाकला आहे. आता हे सर्व मिश्रण मी या बटाट्यांच्या फोडींवरती मी टाकून घेत आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. चमच्याच्या सहाय्याने हे सर्व मिक्स करून घेऊ. आता या सर्व मिश्रणाचे आपण छोटे छोटे वडे बनवून घेऊया. येथे मी तेल गरम करून घेतले आहे आणि त्यामध्ये आधी आपण हिरव्या मिरच्या तळून घेणार आहोत.
येथे मी गॅसची फ्लेम मात्र लो ठेवली आहे. आता ह्या सर्व मिरच्या मी या मोठ्या झाऱ्यामध्ये काढून त्यातील तेल निथळून घेत आहे. एका प्लेटमध्ये त्या काढून घेऊ. आता यावरती थोडेसे मीठ टाकून घेऊ की जेणेकरून ह्या मिरच्या आळणी लागणार नाही आणि हे सर्व मिक्स करून घेऊ. आता एक एक करून बटाटे वडा मी ह्या मिश्रणामध्ये टाकून घेत आहे. चमच्याच्या साहाय्याने हे बॅटर त्याच्यावरती टाकून घेत आहे. थोड्या वेळासाठी हा बटाटे वडा आपल्याला त्यामध्येच ठेवायचा आहे की जेणेकरून हे मिश्रण व्यवस्थित त्याला कोट होईल. आणि नंतर चमच्याच्या साहाय्याने हे अशा पद्धतीने उचलून तो कढईमध्ये टाकायचा आहे. तुम्ही हे हाताने सुद्धा करू शकता, परंतु तेल हे गरम असल्यामुळे हातावरती उडू शकतं, त्यामुळे हे चमच्याने टाकणे सोयीस्कर होईल. हे अशा पद्धतीने झाऱ्याने या वड्यांवरती तेल टाकून घ्यायचे आहे. सर्व बाजूने हे वडे व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. हे वडे आपण आता मीडियम गॅस फ्लेमवरती तळून घेऊ. वडे तळून झाले आहेत. आता या मोठ्या झाऱ्यामध्ये मी हे तळून झालेले वडे काढून घेत आहे. हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. या अशा पद्धतीने सर्व उरलेले वडे मी तळून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता बटाटे वड्याचे आवरण किती कुरकुरीत झाले आहे ते आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल. बनवून तयार आहेत गरमागरम बटाटे वडे. यंदाच्या रक्षाबंधनला अशा पद्धतीने मिनी बटाटे वडे बनवून पहा. कसे झाले होते ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक व शेअर करा. या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा.